पाऊस आणि मागे पण झाडं लावली ती पण आता खूप पाण्यातच गेलेली आहेत. आता खड्डे चटणीचे मासे येतील असं वाटतंय. या साईडला पण खूप नदीला मासे आता भरपूर जण पकडायला येतील. पण नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. सकाळचे वाजलेत आठ आणि आपण आता उठलोय लवकरच, सात वाजता उठलो होतो, फ्रेश वगैरे झालोय, नाश्ता वगैरे करून झालेच मागाशी, कारण की झाडं लावायची होती म्हणून मग अशी सगळं करून घेतले ऑलरेडी. नाश्त्याला चहा आणि बिस्किट होतं, कोरी चहा गावची आपली, आणि गावचं पार्लेजी. मी गा पार्लेजी खाल्लं कारण की मला पार्लेजी खूप आवडतं चहासोबत खायला. नाश्ता वगैरे झालेला आहे, तर थोड्या वेळाने भाकरी वगैरे खायचीच आहे, कारण की अजून सकाळी सकाळी एवढं लवकर नको बोललो, चहा वगैरेच पितो. तर खड्डे काही खोदायचे आहेत, खड्डे वगैरे खोदून पहिला खड्डे सगळे खोदून घेऊया, कारण की नाही ना म्हणता बारा तेरा खड्डे खोदायचे असतील तर आज तेच काम आहेत आपले. अख्खी सगळे झाडं वगैरे सगळे लावायचे आहेत. काल रात्री मजबूत पाऊस पडला, मजबूत म्हणजे खूप पाऊस पडत होता रात्री. ठाण्यामध्ये पण भरपूर पडत होता. मित्रांनी फोन केलेला मला की पाऊस खूप पडतोय वगैरे. ठाण्यात पण खूप पडत होता, इथे पण गावात पण खूप पडलं. त्यामुळे विचार केला की सकाळी लवकर उठूनच आपण सगळी झाडं वगैरे लावून घेऊया, निदान खड्डे तरी खोदून घेऊया, कारण की आपण खड्डे खोदून ठेवल्यानंतर काय टेन्शन नाही आहे. काय नाही म्हणता दोन फूट खड्डे खोदायला लागतात, त्यामुळे तरी खोदून वगैरे घेऊया. सगळं आणलेलंच आहे सामान वगैरे सगळं रेडीच आहे आपल्याला. तर जाऊया आता कामाला सुरू करूया, कारण की दुपारपर्यंत झाली पाहिजे सगळी गोष्ट कामं करून आपली. आणि आता वातावरण खूप, आता पण वातावरण खूप शांत झालेलं आहे. पाऊसचं पावसाचं वातावरण तर नाही दिसत आहे, पूर्ण पक्ष्यांचा आवाज वगैरे येत आहेत. मस्त गावाला हेच पाहिजे, हेच असतं की सकाळी उठा मस्तपैकी बाहेर या आणि आवाज, सुंदर अशी हवा. मुंबईला हेच हेच आवाज फक्त ग- गाड्यांचे वगैरे असतात. हे आपला मुंबईला लवकर बघायला आवाज ऐकायला पण भेटत नाही. तर इथे सकाळ सकाळी हेच अशी मस्त वाटतं. सकाळी उठल्यानंतर लवकर जाग पण येते अक्षरशः, आणि झोप पण पूर्ण होते. ठाण्यामध्ये किंवा मुंबईमध्ये असताना तुम्ही दुपारी बारा वाजता जरी उठलात तरी झोप पूर्ण होत झालेली नसते. आणि गावाला कशी सकाळी सहा साडेसहाला जाग येते. तर आज पण आपण लवकरच उठलो होतो. चला आता कामाला सुरू करूया आणि भेटू तुम्हाला काम करता करता.
नमस्कार मित्रांनो, झाडं थोडीफार लावून झालीत आपली. सकाळी समथिंग साडेआठ आठलाच आपण चालू केली होती. दुपारचे वाजलेत बारा आणि तीन तीन सात झाडं फक्त लावली आहेत, कारण की खड्डे दोन एक दीड फूट दोन फूट खड्डे खोदायचे असतात, ते खोदण्या खोदण्यामध्येच टाईम गेला भरपूर. मग आता तीन आंब्याची, तीन नारळाची आणि काजूचं झाड आता ते लावलेलं आहे. आता फ्रेश वगैरे होऊन परत बाहेर आलो आहे. आणि जास्त video काढायला भेटली का नाही, कारण की आम्ही तिघंजणच होतो, झाडं वगैरे पण लावायची होती आणि video काढण्यासाठी कोण नव्हतं, जास्त video पण नाही काढलेले. मग दाखवतो मी झाडं कशी लावलीत. आता बाकीची झाडं उरली आहेत. आता समथिंग असं वाटते दोन आंब्याची बाकी आहेत आणि तीन दोन तीन काजू बाकी आहेत आणि एक चिकूचं झाड बाकी आहे. ती बाकीची झाडं संध्याकाळी लावायची आहेत, संध्याकाळी लावूया. बाकी पण घराची कामं आहेत अजून, की सगळ्या खिडक्यांना वगैरे ताडपत्री वगैरे लावायची, कारण की पाऊस चालू झालेला आहे. तर आपल्या गावी असं कोण राहत नाही, तर सगळं लावूनच आपल्याला मुंबईला जायचं आहे. तर आता चाललो आहे परत थोडा आराम करायला. तुम्हाला दाखवतो मी सगळे झाडं लावलेली. चला मग आपण थोडेफार झाडांचे सिनेमॅटिक काढायचे प्रयत्न केलेत, तर नक्कीच कमेंट करा कसे वाटलेत. थोडेफार प्रयत्न करतो आपण, फोनमध्ये सगळे सिनेमॅटिक वगैरे करतो आणि सगळे फोनमध्ये शूट वगैरे करतो आपण. एडिटिंग पण फोनमध्येच करतो, कारण की गावी लॅपटॉप वगैरे घेऊन यायला अडचण आहे खूप, कारण की आपण ट्रॅव्हलिंग करू येतो एवढं, तर काय झालं ते वगैरे प्रॉब्लेम नको, त्यामुळे आपण फोनमध्येच सगळं प्रयत्न करतो करण्यासाठी. तुम्ही नक्कीच कमेंट करा video कसे बनतायत, आवडले असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मराठी माणसांना सपोर्ट करा. सपोर्ट तर तसा भेटतोच आहे, आपल्या गा गावच्या कोकणातल्या video ला तुमचे भरपूर सारं प्रेम येतच आहे. तर आपण प्रयत्न करूया की कोकणामधला आणि भरपूर सारे ठिकाणी जायचं जायचं. चला आता आराम करूया थोडाफार घरी, त्यानंतर जेवण वगैरे झोपणार आहे. संध्याकाळी परत भेटूया आपण. चला मग.
दुपारचे वाजले साडेतीन आणि अति खूप पाऊस पडतोय इथे, खूप म्हणजे पाणी वगैरे भरलेलं मागाशी खूप अंगणामध्ये वगैरे. आणि आपल्या आपल्या युट्यूब फॅमिलीला कोणतरी स्पेशल माणूस भेटायला आलाय, त्या त्याच्याकडून मी video बघायला शिकलेलो आहे. तुम्हाला तुम्हाला माहिती असेल नक्की कोण असेल. चला मग आता त्याला भेटूया. नमस्कार, मस्त वगैरे फ्रेश झालोय, आलोय आता बाहेर. कपडे वगैरे चेंज केले, आंघोळ वगैरे केली होती आत्ताच. मग पावसात खूप भिजलो भाग, खूप खूप भिजलो, फुल सर्दी झाली जराशी आता मला. सकाळची कामं पेंडिंग आहेत आपली, ती पण झाली नाही. संध्याकाळी सहा वाजले तर आता बोलले की चल उद्या उद्याच करूया, कारण की झाडं लावायची जराशी बाकी होती. सकाळी थोडी लावली होती आणि विचार केला की संध्याकाळी लावू, पण संध्याकाळी एवढा पाऊस आला, दुपारपासून पाऊस जाम होता. पण संध्याकाळी सात सहा वाजलेत तर आता जास्त झाडं लावायला भेटणार पण नाहीत. तर चाललो आता नदीवरती. नदीत पाणी वगैरे आलं असेल आता, आवाज तर येतोय कारण की नदी बॅक साईडलाच आहे आपल्या, पण एंट्री आहे पुढून. तर त्या साईडला चाललोय आता नदीवरती, जाऊया. म्हणजे कंटाळा आला, सकाळपासून फुल कामं कामं चालू होती, तर बोललो कुठे राऊंड वगैरे पण मारायला भेटला नाही आहे. आता आपण चाललोय नदीवरती, जाऊया नदीवरती, तुम्हाला दाखवतो आपल्या गावची नदी कशी आहे ती. चला मग. आणि आपल्याला अविनाश वगैरे भेटायला आले या पावसामध्ये, खूप डेंजर पाऊस आहे आणि अविनाशचा मित्राला आलाय.
ऍक्च्युली कातोली गावामध्ये गेलेलो, तर जातानाच म्हटलं जावं घरी, पण म्हटलं येताना येऊ. येताना एवढा मोठा पाऊस आला, तर चहा पाणी वगैरे म्हटलं इथे होईल मस्त गरमागरम. चहा झालेली आहे, आता आम्ही निघतोय, कारण पाऊस आहे ना भरपूर वाढतोय, डेंजर आहे एकदम.
खूप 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 पाऊस आहे आणि तुम्ही बघू शकता की मागे पण आणि खूप खूप अति अति खूप पाऊस आणि मागे पण झाडं लावली ती पण आता खूप पाण्यातच गेलेली आहेत. आता खड्डे खोदायला लागेल असं वाटतंय मला.
झाडं एकदम ना वेळेवर लावले, झाडं लावले, पाऊस म्हणजे आता मी येतो.
सकाळपासून जरासा पण पाऊस नव्हता, पण आता खूप पाऊस पडला आणि लाईट पण नाहीये, सकाळपासून लाईट गेली.
नाही ना, गावाला मेन प्रॉब्लेम काय, पाऊस आला की लाईट गायब होते. त्यामुळे पाऊस लाईटीचा काही हिशोब नाही लावायचा गावाला.
तर मासे पण चढणी चढतील वाटतं.
चढती चढतील. आज पाऊस चांगला पडतोय, चढण्याची मासे बघूया. चाललोय आता, चढण्याची मासे चालले तर व्हिडिओ येईल लवकर.
आपण तर गणपतीलाच काढू चटणीचे माशांची video, आता तर नाहीये कारण की गणपती भाऊ वगैरे येईल तेव्हा आपण नक्कीच काढू. चला मग भेटूया थोड्या वेळात.
चला आमचं निघतो आता, बाय बाय.
नदीला पण आता पा- खूप पाणी आलेलं आहे, म्हणजे माशी चढण्यासारखं पाणी आलेलं आहे. चढणीचे मासे येतील असं वाटतंय. आणि या साईडला पण आहे नदीचं.
आणि ह्या साईडला समोर तुम्ही बघताय ते प्रचितगड आहे. थोडाफार झूम करू आपण. हा प्रचितगड आहे. आणि असं सुंदर असं आपलं गाव. ही आहे आपल्या गावची नदी आणि इथे आपण गणपती विसर्जन पहिला करायचो जेव्हा आपण वरच्या घरात राहायचो तेव्हा. आणि आत्ता जसं पुढे करतो या साईडला, कारण की आपण आता नवीन घर खाली खाली बांधलेलं आहे. तर पहिला आपण इकडे जायचो नदीवरती, या नदीवर आत्ता पण येतो तसं पण. आणि पाणी भरलेलं आहे खूप नदीला. मासे आता भरपूर जण पकडायला येतील पण, कारण की चटणीचे मासे सुरू झालेले पुन्हा एकदा. चला घरी जाऊया. संध्याकाळचे सात वाजत आलेत आणि अजून उजेडच आहे. घरी पोचूया पटपट, कारण की अंधारामध्ये काही दिसतच नाही, कारण की पोलला लाईट वगैरे नाही जास्त. तर चला घरी जाऊया आता. सिनेमॅटिक वगैरे पण काढलेत आपण थोडेफारच, तर तुम्ही पण ते पण बघाच. चला निघूया आता. नमस्कार मंडळी, तर जेवण वगैरे सगळं आपलं झालेलं आहे. दहा वाजले रात्रीचे आणि आज पाऊस पण खूप होता. आज सकाळीचं ऊन पण खूप होतं आणि आज काम पण भरपूर झालेलं आहे. तर उद्या सकाळी पण उठायचं आपल्याला. तर रात्रीचं तुम्हाला बोललोच काल मी की लवकर झोप येते. काय माहिती इकडचं वातावरण खूप थंड आहे, त्यामुळे लवकर झोप येते. झोपायची तयारीच करतोय आता आपण, कारण की रात्रीचं जास्त कुठे जात नाही, कारण की पूर्ण अंधार असतो. बघा ना तुम्ही, हा पुरा साईड साईडला अंधारच अंधार आहे. तर आता झोपायची तयारी करूया. आणि आजची video कशी वाटली नक्कीच कमेंट करा. दादा पण घरी आलेला, खूप भारी वाटलं. नक्कीच कमेंट करा कशी वाटली video. आणि video आवडली असेल तर लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. चला बाय.